रक्षाबंधन निमित्ताने विधवा महिलांना जीवनावश्यक वस्तू व साड्यांचे वाटप. कार्यक्रमाला पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले यांची उपस्थिती. भारतीय जनता पार्टी व रोज फाउंडेशनच्या वतीने भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील व कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विधवा महिलांना जीवनावश्यक वस्तू व साडी वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील बी कॅबिन रोड येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा महिला मोर्चा अंबरनाथ विधानसभा संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे अंबरनाथ पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी उपस्थिती लावली होती. रोजलिन फर्नांडिस यांनी विश्वजित करंजुले पाटील यांचे स्वागत करून त्यांना राखी बांधून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाला आलेल्या उपस्थित महिलांना पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तू व साड्यांचे वाटप करून रक्षाबंधनच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, भाजपा महिला मोर्चा अंबरनाथ विधानसभा संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस, आप्पा कुलकर्णी, रुपाली लट्टे, ज्योती डोंगरे, अजिंक्य लोंढे, सुनीता लाड, प्रवीण महाजन, रत्ना महाजन, रीना मोरे, सुनील वाघमारे, सुरेखा शहा, रेखा राजगुरू, वृंदा अवसारे, फरजाना शेख, पीटर कोयनप्पा, शिक्षक जान्हवी नार्वेकर, भूमी यादव, सिंपल यादव, मनीषा जेऊरकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, शहरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी उपस्थित मान्यवर व महिला वर्गांचे आभार मानले.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर आणि रोज फाउंडेशन यांच्या वतीने रक्षाबंधनाच्या निमित्त आंबेडकर नगर वॉर्ड क्रमांक 36 साठी इथे रक्षाबंधनाची सुंदरशी भेट देण्यात येत आहे आणि रोजलिन मॅडम हे काम अतिशय हिरिरीने करत आहे. या पाठीमागे एकच हेतू आहे की या तळागाळातील महिलांना विविध प्रकारच्या सहकार्य करणं, म्हणजे आजची गिफ्ट दिली, आज गिफ्ट दिलं आणि माझं काम संपलं असं नसून रोजलिन मॅडम अनेक वर्ष ते तळागाळामध्ये काम करत आहे. त्यांनी नेमका हाच वॉर्ड निवडलाय. तळागाळातील लोक आम्हाला इथे आम्हाला अतिशय गरजू लोक आणि जे खूप भावुक आहेत, जे अतिशय प्रेमळ आहेत, पण त्यांच्या समस्या अनेक आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी रोजलिन मॅडम आज इथे या डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये, अर्थातच वॉर्ड क्रमांक 36 मध्ये या ज्या महिलांना अनेक प्रकारचं सहकार्य करताना दिसत आहेत आणि हे सहकार्य करताना त्यांना आनंद कसा देता येईल याचा संपूर्ण विचार करूनच असे सण साजरे करण्याचा किंवा इतर कुठल्याही गोष्टीच्या समस्या सोडवण्याचा त्यांचा जो विचार आहे, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि ह्या सगळ्या माझ्या इथे जमलेल्या ज्या गरजू महिला आहेत, आजची गरज मी सांगत नाही, कायम गरज असणार आहे आम्हाला सगळ्यांना आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीनं रोजलिन मॅडम यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी आम्हाला आमच्या अंबरनाथचे शहर अध्यक्ष श्री विश्वजित करंजुले पाटील आणि आमचे आप्पा करंजुले हे नेहमी सहकार्य करत असतात आणि यांच्या सहकार्याशिवाय आम्ही कुठलंही काम करू शकत नाही. पण रोजलिन मॅडमचं काम असं आहे की त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करतायत. अतिशय कौतुक वाटतं रोजलिन मॅडमचं. धन्यवाद मॅडम, आपल्या कार्यासाठी पुन्हा पुन्हा तुम्हाला भरपूर शुभेच्छा.